सर, मला पाली भाषेचा डिप्लोमा यासाठी करावा वाटला की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो बुद्ध आणि त्यांचा जो धम्म लिहिलेला आहे, तर त्या धम्मामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्याच्यासोबत एक ग्रंथ देखील लिहिलेला आहे, तो पाली डिक्शनरी. आणि मला कुठेतरी यासाठी असं जाणवलं की जर खरोखर जर आपल्याला जर कधी buddhism समजून घ्यावायचा कधी असेल आणि आपल्याला जर धम्म समजून कधी घ्यावायचा कधी असेल तर आपल्याला पाली भाषेचा अभ्यास करायला पाहिजे असं या ठिकाणी मला वाटतं.
अनुभव काय आहेत वर्गातले?
सर, अनुभव असा आलेला आहे की ज्यावेळेस आम्ही प्रत्येक शनिवारी म्हणजे पाली डिप्लोमाला यायचो आणि ज्यावेळेस आम्हाला प्राध्यापक भेले सर असतील, प्राध्यापक मोहिते सर असतील, अगदी म्हणजे ते पोट तिडकीने आम्हाला प्रत्येक विषय समजून सांगत होते आणि एखाद्या गाथे समजा अर्थ कधी समजला नाही तर ते एक ऐतिहासिक उदाहरण देखील आम्हाला ते समजून सांगत होते की जेणेकरून ते विद्यार्थ्यांना समजायला पाहिजे. हा एक माझा एक असा अनुभव आलेला आहे. आणि दुसरी गोष्ट महत्वाची असे की पालीचा डिप्लोमा यासाठी करायला पाहिजे की आपण व्यावहारिक जीवनामध्ये जीवन जगतो आणि जीवन जगत असताना की जीवनामध्ये शिस्त कशी पाहिजे ती पालीच्या माध्यमातून, माझं घर कुटुंब असेल, समाजामध्ये असेल, ते वावरताना पाली शिकणं का गरजेचं आहे ते देखील यासाठी महत्वाचं आहे.
पाली भाषेच्या पुढील प्रचार प्रसारासाठी तुमचं नियोजन काय असेल?
सर, पाली भाषेच्या पुढच्या प्रचार आणि प्रसारासाठी मी तर असं म्हणेल की स्थानिक लेवलला स्थानिक लेवल ज्या ज्या ठिकाणी विहार आहेत त्या स्थानिक लेवल विहारामध्ये पालीचा प्रचार आणि प्रसार व्हायला पाहिजे अशी असं मला स्वतःला एक व्यक्तिगत लेवलला वाटतं आणि तो प्रॉपर प्रचार प्रसार व्हायलाच पाहिजे. जर सर, त्यासाठी नियोजन असं आहे का ज्या टायमाला मी पाली भाषा शिकून ज्या टायमाला बाहेर पडेल आणि स्थानिक लेवलला जिथं आमचं विहार आहे त्या विहारामध्ये एक असे दिवस आम्ही धम्म डे म्हणून आम्ही साजरा करणार आणि त्या विहारामध्ये एक छोटे गाणी का होईना पण आम्ही पालीचा प्रचार प्रसार आम्ही करणार आहोत.
नियोजन काय त्या संदर्भातलं नियोजन? धन्यवाद. तुम्हाला पालीचा प्रचार प्रसार करण्यासाठी उदंड आयुष्य लाभो ही सदिच्छा. आपणासोबत आहेत पाली डिप्लोमा चे विद्यार्थी आयुष्यमान विद्याधर सारंगकर सर. यांना विचारूया की आपण सिद्धार्थ महाविद्यालयामध्ये पाली भाषेचा डिप्लोमाचा अभ्यासक्रम पूर्ण केलेला आहे आणि हा अभ्यासक्रम आपल्याला पूर्ण करण्यासाठी काय इच्छा झाली, त्याची कारणं काय आहेत,
जय भीम. मला पहिल्यापासूनच पालीविषयी शिकण्याची इच्छा होती. योगायोगाने माझे मित्र हसेन डोंगरे, जे त्यांच्या समितीचे खजिनदार आहेत, त्यांच्याशी परिचय करताना ओळख झाली आणि त्यांच्याकडून मला या धर्माविषयी वर्गाची कल्पना आली. मी ॲडमिशन घेतलं आणि ॲडमिशन घेतल्यानंतर मला इथे बऱ्यापैकी म्हणजे जे मोहिते सर आहेत, भेले सर आहेत, यांनी उत्तमपणे आम्हाला पाली भाषेचं ज्ञान दिलेलं आहे.
सर, मला
त्याचा मला खूप फायदा झाला.
काय अनुभव काय आहेत तुमचे?
अनुभव म्हणजे मी त्याच्यापूर्वी विपश्यना केलेली आहे, शिबिर केलेली आहे, प्रवचन ऐकलेली आहे, पण असं धम्माचं जे म्हणजे डीपमध्ये नॉलेज म्हणतात पाली भाषा आणि त्याचं व्याकरण वगैरे असा ते जवळून अभ्यास करतात. त्याच्या अभ्यासाचा मला भविष्यात खूप फायदा होईल असं मला वाटतं.
पुढील नियोजन काय पालीच्या प्रचार आणि प्रसाराकरिता?
असं आहे की आपली गावोगावी बुद्धविहार वगैरे आहे, तर ती एकमेकाला कशी जोडता येतील आणि ते कसे पाली वर्ग सुरू करून जे तरुण पिढी आहे त्यांना पालीबद्दल नॉलेज देत आहे. आता आपली पाली भाषा जी आहे तिला राजभाषा किंवा अभिजात दर्जाची भाषा मिळालेला आहे. त्या दृष्टीने प्रत्येक शाळेमध्ये अभ्यासक्रमात कसं त्यांचं हे करता येईल, अभ्यासक्रमामध्ये कसा त्याचा सामील करता येईल याचा आपण सगळ्यांनी प्रयत्न करायला पाहिजे. असं जे बुद्धविहार आहे आणि ज्या लेण्या आहेत जवळच्या, तर त्यांचंही एक कोऑर्डिनेशन निर्माण झालं पाहिजे.
धन्यवाद सर.
वार्षिक स्नेह संमेलन बॅच दोन हजार चोवीस पंचवीस इथे जमलेल्या सर्व पाली विद्यार्थ्यांचं आणि त्यानिमित्ताने इतर मान्यवर पण आलेले आहेत त्यांचं स्वागत. आज एक अत्यंत मंगल संयोग आलेला आहे. चक्रवर्ती सम्राट अशोकाची जयंती, बाबासाहेबांचं वास्तव्य असलेलं आणि त्यांनी स्थापन केलेलं महाविद्यालय, त्या महाविद्यालयामध्ये पाली भाषेच्या विद्यार्थ्यांचा स्नेह संमेलन अशा प्रकारचं सूत्र जमून आलेलं आहे. कदाचित यामधून निसर्गाला असा काही संदेश द्यायचा असेल की परत पाली भाषेला लोकांपर्यंत लोकभाषा म्हणून रुजू करायची असेल तर त्याची सुरुवात बाबासाहेबांच्या महाविद्यालयातून झाली पाहिजे आणि ते इथल्या पाली विद्यार्थ्यांकडनं झालं पाहिजे असा काही संदेश असेल, हा संदेश आहे असं मी ग्राह्य धरतो आणि तुमच्याकडून या प्रकारची मी अपेक्षा करतो. आजचा दिवस चक्रवर्ती सम्राट अशोकांनी ज्यांनी अखंड भारत उभा केला, आज आपण नवीन पिढीला जे अखंड भारताची व्याख्या देतो त्याची कल्पना सुद्धा त्यांना माहिती नाही. तो अखंड भारत सम्राट अशोकांनी उत्तरेत नेपाळ पासून खाली श्रीलंकेपर्यंत, म्यानमार पासून अफगाणिस्तानपर्यंत अशा प्रकारचा अखंड भारत सम्राट अशोकांच्या काळात पाली भाषेच्या रूपाने झालेला होता.
एवढं मोठं साम्राज्य, त्याचं सूत्र एका भाषेनं बांधलेलं होतं, ती भाषा म्हणजे पाली भाषा. त्यानंतर हे दुर्दैव होत आहे की ती जी कडी आहे, जी कडी, जी भाषेची कडी, जी बोली भाषा त्यावेळेस प्रसिद्ध होती, ज्या भाषेने एवढं सगळं साम्राज्य बांधलेलं होतं, ती भाषाच तोडली गेली आणि सूत्र विस्कळीत झालं आणि विखंडित भारत तयार झालं. अखंड भारतातून हे विखंडित भारत तयार झालेलं आहे. बाबासाहेबांनी हे महाविद्यालय तयार करत असताना हीच अपेक्षा ठेवली होती की इथे तयार झालेला विद्यार्थी हा समाजात बाबासाहेबांचं, गौतम बुद्धांचं हे काम पुढे घेऊन जाणार असेल, सम्राट अशोकांचं काम पुढे घेऊन जाणार असेल. इतर राजकीय किंवा इतर कुठल्याही क्षेत्रात आपण त्या प्रकारची प्रगती त्या प्रकारची प्रगती आपण गाठू नाही शकलो तरी कमीत कमी आपण पाली भाषेच्या माध्यमातून तरी ही प्रगती गाठता येईल अशी मला आशा वाटते. कारण इथे काही लढाई करायची नाही, हा ज्ञान आहे. एक वर्षापर्यंत आपण जे ज्ञान लोकांपर्यंत पोहोचत नाही, भाषेची अडचण आहे. भाषा म्हणजे माध्यम, विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचे एक माध्यम असते आणि ते माध्यम जर लोकांना माहित नसेल तर कुठलेही विचार लोकांपर्यंत पोहोचणार नाही. म्हणून ते माध्यम आपल्याला परत तयार करायचं. सम्राट अशोकांच्या काळामध्ये जे काही अखंड भारत होतं, बुद्धांच्या काळामध्ये जे काही विचार होते त्या विचाराने प्रेरित होऊन एवढं मोठं साम्राज्य उभं झालंय. तिथले विचार लोकांपर्यंत पोहोचायचा असेल पोहोचायचा असेल आपल्याला परत पाली भाषेचा मार्ग पत्करावा लागेल, त्याशिवाय पर्याय नाही. पाली भाषा विकसित करावी लागेल आणि परत लोकांपर्यंत जावं लागेल आणि लोकांना त्या काळातलं नॉलेज, ज्ञान हे लोकांपर्यंत परत महत्व द्यावं लागेल. तेव्हाच स्वतः लोक प्रत्येक जण यासाठी प्रयत्न करेल आणि याचा प्रचार आणि प्रसार होईल. आपण एक वर्ष इथे ज्ञान ग्रहण केलं, मी काही प्रतिक्रिया ऐकत होतो, मला आपल्या प्रतिक्रिया ऐकून खूप आनंद झाला की इथे आल्यानंतर व्याकरणामध्ये काय शुद्धी असते, काय फरक असतो, मराठी व्याकरणामध्ये काय कसा उच्चार असतो आणि पाली भाषेमध्ये कसा उच्चार असतो त्याचा फरक पडला. यानंतर एक वर्ष झालं, तुम्ही डिप्लोमा घ्याल, घरी जा, हा प्रवास तिथे थांबवू नका.
आमची एक सिद्धार्थ कला वाणिज्य महाविद्यालय विद्यालयाचा प्राचार्य म्हणून अशी अपेक्षा आहे की आपण सर्वांनी जे काही ज्ञान इथे ग्रहण केला तो आपल्या भागात एक एक व्हॉट्सअप ग्रुप तयार करावा, आपल्या विहारामध्ये जा, विहारातल्या लोकांना जमा करा. जर रविवारी नसेल तर दर पंधरा वेळाला महिन्याला एक प्रवचन तुम्ही एकेका लेसनवर घ्या. जे काही लेसन, जे काही धडे पाली भाषेवर इथं ग्रहण केला ते लोकांपर्यंत पोहोचवा, त्यांना त्यातून आवड निर्माण होईल आणि भाषेविषयी आवड निर्माण झाल्यानंतर जास्तीत जास्त लोक पाली भाषा शिकण्यासाठी प्रेरित होतील आणि अशा प्रकारे पाली भाषेचा प्रचार होईल. आपल्याला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला हा ही काही अभिमानास्पद बाब नाही. अभिजात भाषा म्हणजे काय? लुप्त पावलेली भाषा. आपल्याला लुप्त पावलेली भाषा नाही तर सर्व व्याप्त पावलेली भाषा पाहिजे. सर्व व्याप्त करण्यासाठी, सर्वांमध्ये करण्यासाठी आपल्यासारखे आमचे विद्यार्थी कामाला येतील आणि ती जबाबदारी तुम्ही समर्थपणे पार पाडाल त्याची मला खात्री आहे. आपल्या महाविद्यालयात तसं पाली भाषा प्रचारासाठी मागे पण एकदा सांगितलं होतं, परत एकदा मी त्याचा पुनरुच्चार करतो की विहार झाली, आता आपण प्राथमिक शाळा गाठला. प्राथमिक शाळा जेवढे काही आहेत आपल्या विभागात, आजकाल घरी बसल्या बसल्या सगळ्यांचे ईमेल I D, सगळ्यांचे ऍड्रेस हे आपल्याला बसल्या ठिकाणी मिळतात. त्यांना पत्र पाठवा की आम्ही तुमच्या विद्यार्थ्यांसाठी एक प्रश्न मंजुषा किंवा परीक्षा घेतो पाली भाषेतून. त्यांना वर्गानुसार वर्गानुसार प्राथमिक विद्यार्थ्यांना त्यांच्या काठिण्य पातळीनुसार एक परीक्षा तयार करा आणि सर्टिफिकेट पाठवा. अशा प्रकारे बालपणापासून जर आवड निर्माण झाली तर दहा वीस वर्षामध्ये पाली भाषेचा आणखी जोराने प्रचार होईल. एकास एक ज्योत से ज्योत जगत चलो, जे जसं आपण म्हटलंय त्या त्या प्रकारे या पाली भाषेचा प्रसार अत्यंत वेगाने होईल. विहारामार्फत करा, शाळामार्फत करा, कॉलेजामार्फत करा, आवड निर्माण होईल. एका महाविद्यालयात समजा हजार विद्यार्थी असतील, आपल्याला कमीत कमी शंभर विद्यार्थी नक्कीच मिळतील. त्या शंभर पासून आणखी शंभर तयार होतील. अशा प्रकारे एक चेन रिॲक्शन तयार होईल. काही वर्षातच त्याचा महाविस्फोट, तो एक्सप्लोजन बोलतो आपण, असा महाविस्फोट पाली भाषेचा होईल आणि आपण अभिजात भाषेमधून आपण सर्वव्याप्त भाषा म्हणून आपल्याला दर्जा परत मिळाला पाहिजे, बोली भाषा म्हणून आपला दर्जा परत मिळाला पाहिजे. त्यासाठी या महाविद्यालयातून निघालेले विद्यार्थी या महाविद्यालयासोबत, सरकारसोबत आपण सुद्धा प्रयत्न करा अशी आशा बाळगतो आणि येणाऱ्या तुमच्या परीक्षेसाठी सर्वांना शुभेच्छा देतो. ज्याप्रमाणे आपल्या महाविद्यालयाची परंपरा आहे की दरवर्षी शंभर टक्के निकाल लागलेला आहे, यावर्षी सुद्धा आपण सर्वांनी मन लावून अभ्यास करा. त्या प्रकारे मार्गदर्शन आपले गुरु गुरुजन करत आहे आणि शंभर टक्के निकाल लाग तुमचा लागेल, सर्वांनी पास व्हावे अशी सदिच्छा व्यक्त करतो, शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.